नमस्कार, मी जयंत पळसकर शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आपण आहे कारंजा दादगाव रोडवर. इथे फॉरेस्टचा एरिया आहे व आता हा नवीन नवीन रोड झालेला आहे. सामाजिक वनीकरणतर्फे इथे आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला जात आहे. जवळपास 3 किलोमीटरपर्यंत रोडच्या दोन्हीही साईडला हे वृक्षारोपण करणार आहेत. यामध्ये विविध प्रकारची झाडं ते लावणार आहेत. आता आपण भेटूया यांचे मुख्य सामाजिक वनीकरणाचे, आता यांचं नाव आहे आर्यभट्ट.
आर्यभट्ट.
यांच्यावर आता ही आज जबाबदारी दिलेली आहे. आता यामध्ये आपण कोणते कोणते झाडं लावणार आहेत आर्यभट्ट साहेब?
आता करंज आहे,
करंज,
आवळा आहे, सीताफळ आहे,
करंज, आवळा, सीताफळ, बांबू.
बांबू.
अच्छा, 4 प्रकारची झाडं. अजून बाकी वड, उंबर वगैरे त्यांचे रोपं मिळाले आहेत का?
हो, मिळाले आहे ना.
वडाचंही आहे, उंबराचीही आहे.
उंबराची बी.
आता जे वृक्ष आपल्याला नेहमी मदत करतात अशा वृक्षांचे इथे खोल गड्डे करून पूर्ण व्यवस्थितरित्या जसं झाड लावायला पाहिजे ह्यांनी 3 फूट 2 फूट असे खोल खड्डे केलेले आहेत व त्यामध्ये हे झाडं लावत आहे. पहा, ही सामाजिक बांधिलकी आपण देखील जोपासली पाहिजे. आपण इथे ढोरं बकऱ्या या चरू नाही दिल्या पाहिजे व वेळप्रसंगी आपण यांना देखील मदत केलेली पाहिजे. सामाजिक वनीकरण हा एक फार सुंदर प्रकल्प राबवत आहे. आपण पाहू शकता, हे पहा, हे करंजचं झाड आहे. हे इथे बांबूचं झाड लावत आहे. जिथे पाणी जास्त आहे त्याच्या शेजारी ते मुद्दाम बांबूचं झाड लावत आहे. हा ऋषी तलावचा एरिया आहे. याला बाबुळबन देखील म्हणत होते. बाबुळबन, इथे सगळे बाबुळचे झाडं आहे. ऋषी तलावाला या बाबूच्या झाडांनी वेढलेलं आहे. तुम्ही सगळं पाहू शकता. धन्यवाद, नमस्कार. मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.